श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 जुलै 2024 वार बुधवार आणि उद्या आहे आषाढी एकादशी. या दिवशी आपण सर्वजण व्रत करत असतो. ही एकादशी सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते, त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. आषाढी एकादशी ही पंढरपूरला अत्यंत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी काही उपाय व सेवा जर केल्या ना तर त्याचे इच्छित असे फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर अशीच मी एक सेवा तुम्हाला सांगणार आहे. बघा, ती देखील संतान प्राप्तीसाठी ही अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. ज्यांना मुलं होत नाही किंवा गर्भधारणा होत नाही यावर अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. अगदी श्रद्धेने जर ही सेवा केली ना तर त्यांच्या सर्व काही तुमच्या मनातील इच्छा आहे, आई होण्याचं जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होणार आहे. अगदी श्रद्धेने विश्वासाने ही सेवा करा. तर काय सेवा करायची आहे ती जाणून घेऊया. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, सर्वात पहिलं ही सेवा जी आहे ती दोघांनी म्हणजे पती पत्नीनी मिळून ही सेवा करायची आहे. ही 41 दिवसांची सेवा आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा, जोडीने सेवा करायची आहे. तर उद्या आहे एकादशी. तर एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला रोजची जी तुमची कामं आहेत ती आटपून घ्यायची आहेत. त्याचबरोबर घरातच ही सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, किमान पहिल्या दिवशी तरी जोडीने ही सेवा तुम्हाला करायची आहे. शक्य असेल तर रोज जरी तुम्ही ही 41 दिवस जर ही सेवा चालू केली ना तर त्याचा अनुभव हा येतोच येतो. तर बघा, ही सेवा एकादशीच्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची असते. आता त्यात बघा, तुम्हाला जर मासिक धर्म आलेला असेल किंवा सुतक विटाळ जर असेल तर अगदीच तुम्ही पुढच्या एकादशीला जरी सुरू केली तरी चालणार आहे. परंतु संपूर्ण 41 दिवसांची ही सेवा जी आहे ती करायची आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. देवघरातील जो बाळकृष्ण आहे तो एका ताम्हणात ठेवायचा आहे. त्यावर पाण्याची जी गळती आहे ती ठेवायची आहे. आता बघा, तुमच्याकडे जर पाण्याची गळती नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही चमच्याने जरी पाणी सोडलं तरी चालणार आहे.
त्याने बाळकृष्णाला अभिषेक घालायचा आहे. आता बघा, गळती नसेल तर चमच्याने घाला तरी चालेल. तर काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही बघा गळती जर असेल तर अतिशय उत्तम, कारण तुम्ही जेव्हा अभिषेक करता त्यावेळेस तुम्ही काही सेवा करत असता, ते वाचन करत असता, त्यामुळे लक्ष त्या गळतीकडे कंटिन्यू तुमचं लागणार नाही. तर सर्वात आधी अभिषेक करताना तुम्हाला 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला 16 वेळा पुरुष सूक्त हे म्हणायचं आहे. हे नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला सहज मिळून जाईल. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. अगदी श्रद्धेने विश्वासाने करा, खरं सांगते नक्की अनुभव येईल. तर बघा, पुरुष सुक्तम तुम्हाला 16 वेळा म्हणायचं आहे. मग तुम्ही संस्कृतमधील म्हटलं तरी चालणार आहे किंवा मराठीतलं म्हटलं तरी देखील चालणार आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तम देखील म्हणायचं आहे. श्री सुक्तमची फलश्रुती म्हणताना ती गळती बाजूला ठेवून नंतर म्हणायचे आहे. हात जोडायचे आहेत. त्यानंतर तुमची संतान गोपाल मंत्र हा देखील तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र देखील तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. बघा, दोघांतून एकाने पठण केलं तरी चालणार आहे. अतिशय साधं आणि सोपी ही सेवा आहे. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ करून पुन्हा देवघरात ठेवून द्यायची आहे आणि ते अभिषेक केलेलं पाणी, जे मंत्र, जे स्तोत्र म्हटलेलं जे पाणी आहे ते त्या दोघांनीच प्यायचं आहे. म्हणजे ज्यांनी अभिषेक केलेला आहे त्या नवरा बायकोंनी दोघांनीच फक्त प्यायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. हे पाणी, हे तीर्थ कुटुंबातील कुणालाही द्यायचं नाही. त्याचबरोबर बाहेरील कोणी व्यक्ती आली असेल तरी देखील त्यालाही द्यायचं नाही, फक्त ते त्या दोघांनीच प्यायचं आहे, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. दिवसभरात बघा, तुम्हाला जेव्हा लगेच जरी तुम्ही पिलात तरी चालेल किंवा दिवसभरात, परंतु त्याच दिवशी ते पाणी प्यायचं आहे. असे तुम्हाला पण बघा त्या दोघांनीच की हे तीर्थ घ्यायचं, हे मात्र लक्षात घ्या. एकादशीला सुरुवात करणार आहात म्हणजे एकादशीनंतर सलग तुम्हाला 40 दिवस ही सेवा करायची आहे. तर सेवा सेम 40 दिवस करायची आहे. मासिक धर्म आला तर तेवढे दिवस थांबून पुन्हा तुम्हाला सेवा चालू करायची आहे आणि जी 41 दिवसांची सेवा आहे ती तुम्हाला कंप्लीट करायची आहे. पहिल्या दिवशी जोडीने केली तर चालेल, नंतर फक्त महिलेने केली तरी देखील चालणार आहे. आणि परंतु ते तीर्थ जे आहे ते अभिषेक केलेलं तीर्थ ते रोज दोघांनीही प्यायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्ही ही सेवा चालू करण्याआधी जर तुमच्या जवळपास केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही महाराजांना शरण जा, त्यांना प्रार्थना करा, खडीसाखर आणि नारळ त्यांना अर्पण करा आणि त्यांना सांगा तुमची जी काही इच्छा आहे, संतान प्राप्ती व्हावी ही इच्छा आहे ती तुम्ही बोलून दाखवायची आहे. तुम्ही ही सेवा अगदी संकल्प करून देखील करू शकता. तर हे तीर्थ, परंतु हे अभिषेकाचं तीर्थ जे आहे ते दोघांनीच प्यायचं आहे. त्याचबरोबर उद्या बघा, उद्या आहे एकादशी आणि जर मासिक धर्म, सुतक किंवा विटाळा आला असेल ना तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही. तर तुम्ही नंतरच्या येणाऱ्या एकादशीपासून जरी सुरुवात केली ना तरी काहीच हरकत नाही. बघा, जगातलं आईसारखं सुख, जे आई होण्याचं जे सुख आहे ना ते दुसरं कशातच नाही. ते नक्की त्याचा अनुभव हा ह्या सेवेचा येतोच येतो. फक्त तुम्ही अगदी श्रद्धेने ही सेवा करा. बघा, 40 दिवस तुम्हाला ही बाळकृष्णाची सेवा करायची आहे. याने संतान प्राप्तीचं सुख जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.